Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
कामं सांगते ती नाही करणं गेलं की तुम्हाला पगार आहे घेतलाय त्याचा तुम्ही काम मोबदला करावाच लागतंय, तुम्ही का करत नाही का, असं तसं बोलतो. PHCला गेलं की प्रत्येकजण कामाचे अधिकारी राहते. येणं जाणं द्या म्हटलं तर नाही होत आमच्या ना, तर ह्याच्यातच करावं लागते तुम्हाला म्हणते ते. मग आम्ही करायचं कसं? लेकराबाळाचे लग्न म्हणा, शिक्षण पाणी म्हणा, एक असतंय का परपंचामध्ये? तेवढ्या 300 रुपयावर कसं भागायचं आमचं रोज? मजूरदार बायका चाललीत रोज 500-500 रुपये कमवायला, 300, 400. आम्हाला महिन्याला 3000 म्हटल्यावर काय आमचं व्हायचं? त्याच्या शासनाने विचार केला पाहिजे ना जरा तर बाबा थोडा फार तर. हां, आम्हाला भाऊबीज नाही, त्याच्यामध्ये आम्हाला गणवेश नाही, त्याच्यामध्ये आम्हाला कुठल्या जर सुट्ट्या गावाला घ्यायला जायच्या म्हटलं तर सुट्ट्या नाही. आणि जर आपण 12 वाजता जर कामावरनं सुटलो घरी, 9ला जाऊन 12ला सुटलो तर आपलं शेतकऱ्याचं जायचं म्हटल्यावर कोण कामाला लावते आपल्याला? कोणीच लावू शकत नाही. मग आम्ही करायचं काय, खायचं काय, जगाचं कसं आणि राहायचं कसं? हे आम्हाला प्रश्न आमचा हे आहे. फक्त 21,000 रुपयेपर्यंत बी मानधन जर दिलं आम्हाला तर लय भारी झालं, त्याच्यापेक्षा दुसरं काही नको आम्हाला.
PHC.
नाव काय?
डोकी PHC अंतर्गत तडाळा उपकेंद्र आहे. सर, मी 10, 15, 20, 15-20 वर्ष झालं काम करते सर. पहिल्या स्टार्टला लागल्या लागल्या 500 रुपये पगार होता सर. आणि आता पण नंतर पुन्हा 900 झाला, त्याच्यानंतर सर 1200 झाला, 1200च्या नंतर सर 3000 झाला. तर 3000त काय होतं मला सांगा? आज मुलं आहे, मुली आहेत, घर, नवरा, प्रपंच, तेवढं सगळं भागू शकतं का? आज 100 रुपयात काय होऊ शकतं सर? 100 रुपयात काहीच होऊ शकत नाही. भरपूर वेळ काम करावा लागतो. आरोग्य खात्यात काय काय काम नसतं, काय काय काम असतं, किती वेळ काम करावं लागतं, किती वेळ नाही सर. आमचं त्याच्यात ॲडजस्ट होत नाही, काही नाही. शासन आमच्या अटी मान्य करणार. आम्हाला जर आमच्या पोटाचा विचार करावा शासनानं, आमच्या पगाराचा विचार करावा. आम्हाला किती वेतन आहे सर? आम्ही अंशकालीन कर्मचारी, अंशकालीन नाव का आम्हाला दिलं जातं? अंशकालीन नाव नको आम्हाला. त्यांच्या चौथ्या श्रेणीमध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे सर. असं कसं आम्हाला वेगळीकडे टाकलंय? आम्हाला साडीचं नाही, साडीची आम्हाला भाऊबीज नाही, किंवा आम्हाला गणवेश नाही, आम्हाला काही धुलाई भत्ता नाही, काहीच नाही सर. आम्ही काय कशा प्रकारे जगायचं, कशा प्रकारे खायचं सर? महागाई मुलकाची वाढलेली एवढी मोठी, आमचा त्याच्यात भागत नाही. काय करावं आम्ही? शासन आमचा विचार करत नाही, शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. अशी किती आम्ही संघटनेनं आमच्या कितीतरी मुंबईला नेलं झालं, असं जिल्ह्याला अधिवेशन दिलं, कुठं कुठं नेलं.
तुमचे मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या पगारवाढ झाली पाहिजे सर आमची. 3000त काय होतं? कमीत कमी आम्हाला 18, 19, 20, 21 हजार तरी व्हायला पाहिजे आम्हाला. मग आमचं काहीतरी थोडं ॲडजस्ट होईल. आणि आम्हाला गणवेश नाहीत सर, आम्हाला ओळखत नाहीत हे शासनाचे कर्मचारी आहेत म्हणून. आमची ओळख काय आहे तुमच्याकडं? हा, आम्हाला काहीतरी ओळख द्या.
भाऊबीज नाही आम्हाला देत वर्षाची वर्षाला, साडे साडी गणवेश नाही आम्हाला. मग आम्हाला काय काय त्यांनी दिलं पाहिजे? आमच्या अटी भरपूर आहेत, आम्हाला त्यातली एकही त्यांनी मान्य केलेली नाही सर. काम करून घेतात सर. सकाळी 8 वाजल्यापासून उपकेंद्रात जाऊन बसायचं, रात्री अपरात्री delivery, operation, camp, theatre, instrument धुवायचे, डिलेवरीला थांबायचं, रात्री अपरात्री प्लेसेंटा काढायचा, तिथंच थांबायचं सर. आम्हाला किती वेळ काम करावं लागतं 100 रुपयात?
हां.
काय करायचं आम्ही सांगा आम्ही?
मराची बाळी आली, मराची काय आमचं भागना ना होईना आमचं काय जाईना, कोण विचार करणार सरकार?
हा काय आमचा शासनानं काहीतरी विचार करावा ना.
काम करायला 20-20 वर्ष होऊन गेले.
बरं, आपले मला सांगा, आपले मागण्या काय आहेत?
अपेक्षा मग तेच की पगार वाढव तरी व्हावी कमीत कमी.
हं.
आम्हाला भाऊबीज नाही म्हणले, लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा बंद केले, 3000 रुपये पगार आहे म्हणून.
हां. हं, हं, हं.
मग सांगा बरं, मग आम्ही काय करायचं?
मग मला सांगा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे आहेत ना एकनाथ शिंदे, त्यांनी म्हणतात लाडक्या बहिणीसाठी आम्ही एवढी मोठी योजना करतात आणि लाडक्या बहिणीवरच असं संकट आहे, तर तुम्ही संदेश काय देताल सरकारांना?
हा हा, काय सांगणार, काय सांगणार सांगा बरं. आम्हाला एवढा पगार असून सुद्धा त्यांनी आम्हाला आशा दाखवली का तर आम्ही तुमचं चांगलं करू, असं करू, तसं करू म्हणून.
हो, हो. हं, हं.
त्यांनी आमच्यासाठी काय केलं सांगा बरं? भागतंय का आमचं तेवढ्यावर?
हो.
हा, एवढं नाही नाही आम्हाला दुसरं काहीच नको, कमीत कमी पगार वाढ तरी व्हावं, एवढं तर नको का अपेक्षा करायची?
हं.
20 वर्ष होऊन गेलेत, 22-22 वर्ष झालं बायका काम करते.
चालेल.
हा,
मग मला सांगा, आपले मागण्या जर मान्य नाही झालं तर आपली पुढची भूमिका काय राहील?
काय नाही, काय तेवढ्यावर करा, नाही तर घरी बसा म्हणते.
हां.
या त्यांच्याकडनं हेच बोलणं येतं, काम करायपुरतं मालक करते आणि काम झालं की आम्ही तुमचं कोण लागत नाही स्वागत देतो म्हणतो.
चालेल.
हा, झालं.
ओके, चालेल. आजची जी मागणी आहे या मागणीबद्दल आपलं काय मत आहे?
आजच्या देशव्यापी आंदोलनामध्ये आमच्या महिला परिचर आरोग्य खात्यामधले अर्धवेळ स्त्री परिचर सामील झालेले आहेत. तर आमची मागणी अशी आहे की साहेब, बऱ्याच वर्ष म्हणजे आता कितीतरी वर्ष होऊन गेले, 1966 ते 2025, 20 रुपयापासून आज 100 रुपये आहे. तर भरपूर प्रमाणात महिलांचं शोषण होत आहे. भरपूर आजाराला महिला बळी पडत आहे, जसे की BP आहे, शुगर आहे, मानसिक ताणतणाव, स्ट्रेस. तर माझ्या मुलांचं पण शिक्षण होईना गेलं, स्वतःचा उदरनिर्वाह पण होईना गेला. एक खिलवाड केल्यासारखं शासन करायला लागले. तर असं न करता माझी एवढी कळकळीची विनंती आहे महाराष्ट्रातल्या महिलांच्या वतीनं असो किंवा माझ्या जिल्ह्याच्या वतीनं, तर किमान गरजेवर आधारित किमान वेतन द्यावं, गणवेश आयडेंटिटी भाऊबीज द्यावी आणि आम्हाला अतिरिक्त जो काही धुलाई भत्ता हे आहे, डिलिव्हरी पेशंटचा अतिरिक्त जे काही काम असतं आम्हाला त्याचा पण भत्ता देण्यात यावा. आणि महिलांचं जे काही शोषण आहे आता कुठेतरी थांबलं पाहिजे.
हो.
हे जे शोषण आहे ते होणं बरोबर नाही, कारण महाराष्ट्राच्या भगिनीच्यावर असा अन्याय होणं हे शोभा देत नाही, बरोबर आहे का साहेब? तर महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. तुम्ही म्हणताय की महिला सक्षम, पण महिला सक्षम नाही, महिलांचं शोषण होत आहे साहेब. तर महिलांना तुम्ही न्याय देणं गरजेचं आहे साहेब. आम्ही आंदोलन करायचं, तुम्ही आश्वासन द्यायचं, आम्ही आंदोलन करायचं, तुम्ही आश्वासन द्यायचं, किती दिवस असं चालणार आहे? हे चाललं नाही पाहिजे साहेब, हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि माझे हात जोडून सगळ्या महिलांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं माननीय आपले आंबेडकर साहेब असतील आरोग्यमंत्री, त्यांनी माननीय शिंदे साहेब असतील, माननीय आपले पवार साहेब असतील, माननीय फडणवीस साहेब असतील, यांना एवढी हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर आमचा हा वेतनवाढीचा जो काही प्रश्न आहे तो मंजूर करावा आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. ज्या दिवशी न्याय भेटेल त्या दिवशी आमची खरी दिवाळी असेल.
मला सांगा मॅडम, आपलं जर न्याय नाही भेटलं आणि आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आपली पुढची भूमिका काय राहील?
न्याय जर मंजूर झाला तर काय साहेब, काम करायला काम, आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत.
हो.
ते मग काम कसं काम करायचं तर कसं? तुम्ही आम्हाला लाथानाची सारखी आम्ही पायाच पडायचं, तुम्ही आम्हाला लाथानाची आम्ही पायाच पडायचं, असा झाला विषय. आणि तुम्ही आम्हाला लाथाडायचं लागलो, आम्ही तुमच्यापर्यंत येतोय, लाथाडायला कुठवर चालायचं असं? त्याच्यामुळे साहेब काय तर कुठंतरी हे थांबलं पाहिजे. असं लाथाडून कसं चालणार आहे आमच्या महिलांना? तुम्ही कुठंतरी न्याय द्या. आम्ही हात जोडतोय, पदर पसरवतोय, का भीकच मागू तुमच्या पुढे? मागू का अशी भीक साहेब द्या म्हणून? भीक मागत नाहीत साहेब, आम्हाला हक्काचं, आमच्या कष्टाचं आम्हाला द्या, आमच्या पोराबाळांचा उदरनिर्वाह करण्यासाठी द्या आणि ह्या मागण्या लवकर मंजूर करा. आमचं लय अति अति शोषण होत आहे साहेब, हे होऊ दे नका. 3000 म्हणजे काय क्षुल्लक गोष्ट आहे. एखाद्या छोट्या एखादी काय आता साहेब बोलावं, किराणा सुद्धा येणार हो, पिशवी महिना कसा गुजरावा, पोटाला असं काय तर काय काय पीळ बांधून राहावं, पाणी पिऊन राहावं, जगावं. मरायची वेळ आणली साहेब, हजारो महिला आमच्या मेल्या.
हो.
हा, तरी तुम्हाला जाग येईना. किती दिवस अन्याय सहन करायचा? कुठेतरी थांबवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये असं लिहिलेलं आहे महिलांचं शोषण करा म्हणून. हा, संविधान काय सांगताय? आम्ही बोलायची गरज नाही साहेब, तुम्ही समजून घ्या आणि कुठंतरी न्याय द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कसा कायदा लिहून ठेवलाय त्या कायद्याप्रमाणे द्या. आम्ही अतिरिक्त मागत नाही. डॉक्टर शाहू फुले, झालं शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या महाराष्ट्रात हे चालू असं हे व्हायला नाही पाहिजे साहेब. कुठं थांबवा हे आणि द्या महिलांना आमच्या न्याय. 100 रुपयात कसं जगावं आम्ही? हा?
मग मला सांगा मॅडम, आपण सरकारला काय अल्टिमेटम देता?
काय सरकारला मागायचंय साहेब? भारी तांदूळ आणाय गेलो तर किलो तर खाऊ घालायची आमची ऐपत नाही.
हां.
किती महागाई वाढली. हा? मला सांगा, एखाद्या सणाला आम्हाला वाटलं की बाबा 3000 2000ची साडीच घ्यावं. अहो 100 रुपयाचं लुगडा नेसून त्या सण साजरा करायला लागतं का? आम्हाला भावना नाही त्या का? साडी घ्यावं वाटतंय, देवाला जावं वाटतंय, मुलांना चांगला घास खाऊन करून खाऊ घाला वाटतंय. काय आम्हाला भावनाच नाही त्या का? कुठल्या अपेक्षाच नाही त्या का? म्हणजे काय असं आम्हाला तुम्ही पाक दगडा धोंड्यावर समजिले?
हा? अरे असं नसते. कुठं जायचं आम्ही कामाला? 4-5 वाजता कुठला शेतकरी काम लावणार आहे 4-5 वाजता? ज्यावेळेस अधिकारी येतात ना त्यावेळेस 5-5 वाजेपर्यंत थांबावं लागतंय. राष्ट्रीय कार्यक्रम असल्या 5-5 वाजेपर्यंत थांबावं लागतंय. डिलिव्हरी पेशंट अर्ध्या रातचा येतोय, कुठला कर्मचारी जातोय अर्ध्या रातचा? कुठल्या क्षेत्रामधले आहे सांगा? ह्या महिला परिचार एवढ्या सक्षम आहेत आणि आरोग्य सेवा तरी डे नाईट देतात. कोविडच्या काळामध्ये महिला कितीतरी अशा उत्साहानं सेवा देत होत्या पेशंटची. तुम्ही काय केलं? एक रुपया तर दिला आम्हाला, एक रुपया तर दिलो आम्हाला. हा दिला नाही, गणवेश दिला नाही, आयडेंटिटी दिली नाही. ज्या ज्या वेळेस माझ्या महिलांना परगावी जाऊन सेवा द्यायची होती त्या त्यावेळेस आम्ही पोलिसांचे दंड खाल्ले साहेब.
लसीकरणाला जावं लागेल, पगाराचे पैसे घालून
हा दंड खाल्लेत. एवढा कडक काळ होता त्या पिरियडमध्ये कोविडमध्ये. हा तरी माझी महिला मागं थांबली नाही, निडरपणे सेवेला हजर राहिली. हा अहो एखादा कोविडचा पेशंट म्हणला ना तर 10 कोस लांब जात होता ना, आमची महिला त्याच्याजवळ जाऊन सेवा देत होती. हा 2 वर्ष कंटिन्यू माझ्या महिलांनी 5-5 वाजेपर्यंत ड्युट्या केल्या. काय झालं त्यांचं सांगा? 100 रुपयावर काय भागताय साहेब? लाजीरवाणी गोष्ट आहे ही आमच्यासाठी. आता तरी कमीत कमी डोळे उघडा सरकार आमच्या बाबतीत आणि महिलांना न्याय द्या. हे कुठतरी थांबवलं पाहिजे सर.
हो. आपलं नाव काय ते?
माझं नाव अनिता क्षीरसागर, उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष. वैतागून गेला साहेब. मला बीपीची गोळी लागू झाली 2 वर्ष झाले. 10-15 महिला अशा आहेत की बीपी शुगरनं त्रस्त झालेत, मानसिक ताणतणावानं.
किती महिलांचं टीम आहे आपले? कर्मचारी किती आहेत?
तर मग आता बघा 350 का काय तर आपल्या अशा घरात संख्या आहे, 450 का काय तर अशा महिला आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये साहेब.
पूर्ण महाराष्ट्रात 11,500 आहे त्या.
आणि महाराष्ट्रामध्ये 10,773 महिला आहेत. हजार वेळेस आंदोलन झाले साहेब, कुठं थांबवा हे, आम्हाला न्याय द्या एवढीच अपेक्षा आहे आमची. आम्ही काय अतिरिक्त मागत नाही, हक्काचं मागतोय, कष्टाचं मागतोय, तेवढंच द्या आम्हाला. आम्हाला काय नको आहे बाकीचं. आमच्या पोटाला एवढं पुरल एवढं द्या. आपण अन्न खातोय, पोटाला पुरल एवढंच खातोय, अतिरिक्त खातोय का नाही? आम्ही अतिरिक्त मागतच नाही, जेवढं हवं आहे तेवढं तर द्या. तुम्हीच विचार करा, तुम्हीच सांगा की 100रात काय होतंय. आणि ती पण आरोग्य खात्यात अतिदक्षता विभागात काय सांगायची अशी गरजच नाही साहेब. सगळे निवेदन आंदोलन हजार झाले, ती सगळ्याच्या कानावर या गोष्टी गेलेल्या आहेत, पण त्यांना न्याय द्यावासा वाटत नाही. हे कुठं थांबवा आणि द्या आता तरी न्याय. शिनले माझी काया, वेतनवाढीच्या प्रश्नानं ग झिजली माझी काया. कसा ग महिलांची माया विसरला ग मंत्री राया, महिलांची माया विसरला ग मंत्री राया. बिरबिर त्या अधिकाऱ्यानं जाऊन तुम्ही सांगा या महिला परिचरच्या वेतन वाढीचा. अरे हमारी युनियन, हम सब, हम सब, अरे लड़के लेंगे पाई पाई, अरे लड़के लेंगे पाई पाई, अरे किमान वेतन, किमान वेतन, दरवर्षी गणेश भाऊबीज, दर्जावर आधारित किमान वेतन. अरे हमारी युनियन, हमारी युनियन, अरे हम सब.
तिकडचं घेऊ नका, एवढं घ्या. दुसरं कोण बोलणार आहे का? आणि मग
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.